बटन ऑन कर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपण काय करूया, थोडेसे जोड अक्षर या ठिकाणी आपण पाहूया. ल आहे आपला अर्धा आणि प आहे. ल ला प जोडल्यानंतर ल्प, ल्प या ठिकाणी तयार होत आहे आणि त्याचे काही शब्द आपल्यासमोर आहेत. या ठिकाणी आपण पहिला शब्द बघूया. अ आणि ल ला प, अल्प, अल्प. तसाच शब्द आहे प्र कल्प, प्रकल्प, संकल्प, संकल्प, शिल्प, शिल्प. शिल्प सारखाच आणखीन शब्द आहे शिल्पकार, शिल्पकार. पुढे काही शब्द आहेत शिल्पा, पला काना पा, शिल्पा. बसा खाली बसा बसा. शिल्पा, कल्पना, कल्पना, स्वल्प विराम, स्वल्प विराम, अल्पो, अल्पोपहार, अल्पोपहार, काल्पनिक, काल्पनिक. पुढे बघा स्वल्प, इथला जो स्वल्प आहे तो आला स्वल्प, विकल्प, विकल्प, अत्यल्प, दोन जोड अक्षर आहे, अत्यल्प, अल्पायू, अल्पायू. शेवटी आहे कल्पेश, कल्पेश. या प्रकारे जोड अक्षर आहेत, आपल्याला ते वाचायचे आणि नंतर लिहायचे, सराव करायचा. धन्यवाद. जय हिंद.